गे अंधेरा सागे वाढे मैया वाढ ग बाय वाढ माय वाढ, भक्तीची भीक वाढ. बघा, दिवस समोर अमावस्याचा आणि मामांच्या तळावर येण्याचा योग माझ्या मायबापांना आला आणि आज बसलेल्या मायबापांना कष्टातले पाच दहा रुपये दान करण्याचा योग आला. बघा, आज प्रपंचात आपल्या कष्टातले पाच दहा रुपये या पातेल्यात टाकायचे आणि पुण्य मिळवायचं. पैसे का टाकायचे? तर भारुडाच्या बुरगुंड्याच्या तिसऱ्या चरणात तुम्हाला हे पैसे जातात कुठं सांगितलं जाईल. असतील तर टाका, नसतील तर टाकू नका. पण एखाद्याकडे हायतीन त्यानं टाकलं नाही ती मावशी सकाळपर्यंत हजार पडल्याशिवाय राहणारच नाही ती. विषयाची परीक्षा घेऊ नका. असतील तर दान धर्म करा, नसतील तर दान धर्म करू नका. पात्याला तुमच्या प्रत्येकाजवळ येणार आहे, लक्षात ठेवा, काळजी करू नका. घे सुया घे काळी मोत घे वाळ घे मनगटी घे तुझ्या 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 म्हाताऱ्याला खेळायला खुळखुळा घे आंबीला रसा घे वाडे मैया वाड ग बाय वाड बाय वाड, भक्तीची भीक वाड. अन बये तुला अन मावशे तुला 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 बुरगुंडा होईल अन नानी तुला बुरगुंडा होईल अन मावशे तुला बुरगुंडा होईल. स्वानंद कुरकुलास घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भारी लाविले, सद्भाग्य बोराटी हाती धरिले. गणेश, हे गणेश, आतनं उपरणे घेऊन ये आणि एका उपरण्यात दोघांनीकडून पैसे घ्या ना लोकांचे एका पातळीवर बसणार नाही, उपरणार माझं आतलं. हा पुरुष मंडळी तुम्ही इकडे दान धर्म करायचा, महिला वर्ग तिकडे करते. अनाद सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुलास घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भारी लाविले, सद्भाग्य बोराटी हाती धरिले. बघा, सौभाग्याचं प्रतीक काय सांगितलंय? कुंकू. पण आता ते कुंकू राहिले नाही, आता आली टिकली. तसा नवरा टिकला तर टिकला, नाही तर हुकला दिला घटस्फोट, कुणाला चिंता आहे त्याची. पूर्वीच्या बाया एक एक रुपया कुंकू कपाळ लावत होत्या आणि त्या कुंकवाचं महत्व पण काही साधन होतं. बघा, जेव्हा अरण्यामध्ये सीतामाता भांगामध्ये शेंदूर भरत होत्या आणि कपाला कुंकू लावत होत्या, त्यावेळेस लाडके हनुमंतराय उपस्थित झाले आणि हात जोडून विचारलं, आई साहेब, या कुंकवाचं या शेंदुराचं महत्व काय? तेव्हा सीतामातेनं हनुमंतरायाला सांगितलं, महिलेच्या भांगात जेवढं शेंदूर जास्त आणि महिलेच्या कपाळाला जेवढं कुंकू मोठं, तेवढं आपल्या धन्याचं म्हणजे आपल्या कारभाराचं आयुष्य मोठं.
एवढं ऐकून हनुमंतरायाने अख्ख्या अंगावरती शेंदूर ओतून घेतलं आणि लाले लाल झाले. पण आता ते शेंदूर राहिलं नाही. आता आले ह्या टिकलीवाल्या आणि बाथरूमच्या भिंती साऱ्या सुहासनी केल्या. का टिकली गेला बाथरूमच्या भिंतीला, का टिकली गेला बाथरूमच्या भिंतीला? महाराज, महिलांच्या कपाळाला टिकल्या कमी झाल्या हो, पण त्या बाथरूमच्या भिंतीला टिकल्या जास्त झाल्या. म्हणून नाथ बाबा म्हणतात, अनाद सिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुलास घेऊन आले, सौभाग्याचे कुंकू भारी लाविले, सद्भाग्य बोराटी हाती धरिले. वाडे महाय वाड माय वाड, भक्तीची भीक वाड. अन बये तुला अन मावशे तुला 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 बुरगुंडा होईल ग, अन नानी तुला बुरगुंडा होईल ग, अन मावशे तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग, बुरगुंडा होईल ग. अन बये तुला अन नाने तुला बुरगुंडा होईल ग, अन बये तुला बुरगुंडा होईल ग, अन नाने तुला बुरगुंडा होईल ग.
बुरगुंडा झाला विठ्ठल पंताला, विठ्ठल पंताची राणी रुक्मिणी मातेला, ज्ञानदेव उदरासी आला, ज्ञानेश्वरी ग्रंथ तया लिहिला. बघा, वयाच्या सोळाव्या वर्षी माझ्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ लिहिला. पण आमच्या जातीला काय त्यातल्या चार वाव्या पाठ नाही. आमच्या जातीला पाठ आहे दिल्ली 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 जळ की तिकडं पेट की तिकडं, रेवे दिला देह भजन गोमटा. अरे देवाने तुला सुंदर असा देह दिला, कशासाठी? भजन करण्यासाठी. पण इंजेक्शनावर जलामलेली जात जर शेगायचं दूध पिणारी अवलादी देव नाही म्हणणारी, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती? बघा ए माता भगिनी, बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं ना त्यावेळेस आईच्या हृदयाला दूध नसतं. बाळ जेव्हा आईच्या पोटात असतं त्यावेळेस आईच्या हृदयाला दूध नसतं. पण बाळ जेव्हा आईच्या पोटातून बाहेर येतं त्यावेळेस आईच्या हृदयाला दूध येतं. कुठून येतं? डॉक्टर इंजेक्शनानं भरतो का आई तिथं गटा गिटा घेऊन साठवते. अरे तिथं दुधाची उत्पत्ती करणारा कोणतरी असतो, त्याला भगवान परमेश्वर असं म्हटलं जातं. पण आमच्या जातीला सोळा वर्ष लागलं की आमची जात बांधती. सोळा वर्ष सोळा वर्ष धोक्याचं कसं? सोळा वर्षी माझ्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ लिहिला. सोळा वर्षी राजा शिवा छत्रपतींनी स्वराज्याचं तोरण बांधलं. मग सोळा वर्ष धोक्याचं कसं मावशी? संस्कार करावेत तर या लहान लहान लेकरांच्या कराव्यात, माळा घालाव्यात तर या लहान लहान लेकरांना घालाव्यात. तुम्ही म्हणाल त्या म्हाताऱ्यांना काय धाड भरली वे? मावशी.
तडावळ गाव लय चांगलं, चांगला तरणा बाण परमार्थ आहे इथं. हो, चांगलं तरणं बाण पोर आहे ती. हा, काय सांगू, परवा दिवशी अहमदनगरला गेली मावशी, सगळ्या जळकेच मशनी, कुणाचा टायर पंक्चर, कुणाची मोटार कामाला आली, शालवाल्यांचा फ्यूज गेला, आला भावडाला रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अरे तरुण वयात परमार्थ करावा. बघा आता ऐका, पातेल्यात टाकलेले पाच दहा रुपये कुठे टाक जातात? कांद्या डोळे माझ्याकडे करा कांद्या. आज ईश्वराचं मामांचं तुमच्या माझ्यावर लय उपकार. तुम्ही म्हणाल महाराज कसलं उपकार? जर तुम्हाला दिलं असलं तर तोंडानं हो म्हणायचं, नाही तर शांत बसायचं. देवानं दिलं दोन पाय, दिलं का? बोला की दिलं का? देवानं दिलं दोन हात, दिलं का? देवानं दिले दोन डोळे, अरे दिलं का? अरे चिकनाचं सौंदर्य त्या मामानी तुम्हाला आणि मला मायबापानं दिलं, दिलं ना? एक चुकी केली असती भगवंतानं हितलं नाक माग बसवलं असतं तर कसं मॉडेल दिसलं असतं. अरे भगवंताने निर्मिती छान केली. बघा आज तळावरती बसलेल्या माता भगिनींना वाटेल महाराजांच्या पातेल्यात दहा वीस रुपये कष्टातले टाकले. मावशी लक्षण कान माझ्याकडे द्या. बघा ज्या ईश्वरानं तुम्हाला दोन हात दिले त्या हाताचा सुद्धा परतफेड कशी आहे. अरे सकाळी आपण शौचालयाला जातो तेव्हा एक हात दुसऱ्या हातावर पाणी घालतो, दुसरा हात गर्वान म्हणतो आज मी केवढा उपकार केला. पण दुपारी दोन वाजता आपल्या पोटाला भूक लागते ना, तेव्हा दुसरा हात त्या हातावर पाणी घालतो आणि हाताची परतफेड करतो. अरे ज्या मामाने तुम्हाला दोन हात दोन शरीर दिलं, हे शरीर दिलं, त्या शरीराची परतफेड आहे. पातेल्यात टाकलेल्या पैशाची परतफेड झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या पातेल्यात टाकलेल्या पैशाची परतफेड झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, हे पैसे जातात कुठं? आज या युगात गरीब गरीब तरी कुणाला म्हणावं? ज्याला नाही हात, ज्याला नाही पाय, ज्याला नाही डोळा. बघा जन्मताच ज्याला एक डोळा एक हात पाय नाही अशा लोकांना आपण गरीब म्हणावं. आणि आज तुमच्या कष्टाचे पाच दहा रुपयाच्या पातेला टाकले ना, ते पंढरपूरच्या लोया पांगळ्या लोकांना जातात. मामांच्या दरबारात आयुष्यातला मोठा दानधर्म झाला मायबापानो. मामांच्या दरबारात तुमच्या दारातून आज मोठा दानधर्म झाला. ज्यांनी ज्यांनी पातेल्यात पाच दहा रुपये टाकले ना, ईश्वर करून तुमच्या घरात लोळी पांगळी लोक जन्माला नाही हो. आता ज्या हाताने तुम्ही दानधर्म केला त्या हाताने भजन करायचा. भारुडाचा मध्यस्थ आला. आता सर्वांनी हात वर करून भजन करा. सर्वांनी हात वर करा. सर्वांनी, मी पुढे माझ्या मागे सर्वांनी म्हणायचं. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
ईश्वर अल्लाह तेरे नाम, सबको संपत्ति दे भगवान. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सगळ्यांनी सांगा किती टक्के आरक्षण आहे? जोरात सांगा सगळ्यांनी किती? अरे जोरात बोला की. पुरुष मंडळी टाळी वाजवा. पन्नास टक्के आरक्षण दिले सरकारनं. आणि मावशी सगळ्यांनी सांगायचं, दोन वर्षापूर्वी एक सरकारनं तुम्हाला इष्टीचा नवीन कायदा आला. इष्टीची, अरे सगळ्यांनी बोला, मारा मामांच्या दरबारात बसलं सगळ्यांनी बोला. सरकारनं नवीन स्कीम आणली इष्टीची, इष्टीची. तेवढ्याला कसं तोंड हल्लं? भजन कर म्हणलं तर करू झाली आहे का तोंडाला? आता फक्त मला महिलांचा आवाज ऐकायचे. मामांचे पवित्र तळाव तुम्ही बसला आहात, हाताने टाळी आणि मुखानं भजन म्हणायचं. महिला फक्त हात वर करा, महिला फक्त हात, फक्त महिला हात वर करा. एक दोन तीन. रघुपती जोरात, वा वा जोरात. हा बस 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 बस. लता मंगेशकर म्हणाली एक वरीसन अकराच महिने झालं, चांगल्या कोकिळा गायल्या. ऐ, ज्याला वाटतं आपण पुरुष हाय तेवढ्याने हात वर करा बरं. ज्याला वाटतं आपण पुरुष आहे, संकोच असणार करू नका. बऱ्यापैकी संख्या आहे पुरुषांची. बरं जोरात भजन झालं पाहिजे पुरुष मंडळी, जोरात. एक दोन तीन. रघुपती जोरात जोरात माग. बास बास गड्यानो, सरकारने ह्यांना इष्टीची हाफ तिकीट केली. पुढल्या इलेक्शनला मला निवडून दिलंच युवानाची फ्री तिकीट केल्याशिवाय राहणार नाही. आपला नाद नाही करायचा. तीन वाक्य ऐका माऊली. राम जन्मला, झाडाला पालवी फुटली. कृष्ण जन्मला, नदीला पूर आला. दुर्योधन जन्मला, रक्ताचा पाऊस पडला. मावशी तीन वाक्य ऐका. राम जन्मला, झाडाला पालवी फुटली. कृष्ण जन्मला, नदीला पूर आला. दुर्योधन जन्मला, रक्ताचा पाऊस पडला. माऊली तुम्ही आम्ही जन्म घेतला, पावसाळ्यातला पाऊस गेला आणि उन्हाळ्यात लोंढा लागला.
जन्म व्यर्थ झाला नाही का, आपला जन्मच व्यर्थ झाला. असो, आता हे जातो, थोड्या ड्रेसिंग करतो. राजा शिवछत्रपतींचा एक ऐतिहासिक देखावा तुम्हाला पाहण्याचा योग आज या ठिकाणी आलेला आहे. कारण कारभारीने सांगितले नवीन प्रयोग दाखवा, कारण बऱ्याच वेळा इथं माझं येणं होतं. एक जोरात एक अभंग होईल आणि लगेच राजा शिवछत्रपतींचा एक सुंदर असा देखावा होईल. ठालवीत ठालवीत ठालवीत.
सोनी संसारी चित्त गोकरी वेदशास्त्रवतीच्या माया सदा, वेदशास्त्रवतीच्या माया सदा, माया सदा देवाची वाणी वाचन देवाची वाणी वाचन देवाची वाणी वाचन. ज्ञानदेव म्हणे व्यासाची गुणे, द्वारकेचे राहते पांडवागरी, द्वारकेचे राहते पांडवागरी, पांडवागरी देवाची वाणी वाचन, देवाची वाणी वाचन. तिने मुक्तीचारे साधिल्या, तिने मुक्तीचारे साधिल्या, साधिल्या देवाची वाणी वाचन, देवाची वाणी वाचन, देवाची वाणी वाचन.
टाळी वाजवा, टाळी झाली पाहिजे. आता सर्वांना एक विनंती आहे बरं का, आता आपल्यापाशी जो कार्यक्रम सादर होणार आहे तो रयतेच्या राजाचा, राजा शिवछत्रपतींचा आहे. कुणी सुद्धा तोंडातून एकही शब्द काढायचा नाही, लक्षात ठेवा. हा महाराष्ट्र, ही रयत माझ्या राजांची आहे. रात्र झाली फार उजेड हवा, रात्र झाली फार उजेड हवा, आणि पुन्हा महाराष्ट्राच्या मातीला जिजाऊचा शिवबाच हवा. सादर करीत आहोत एक ऐतिहासिक जिवंत असा देखावा, सुभेदाराची सून अर्थात कल्याणचा खजिना. सुभेदाराची सून अर्थात कल्याणचा खजिना.
जाणं झालं आणि दिल्ली सारख्या शहरामध्ये तीन वर्षाच्या मुली बलात्कार होऊ लागला. कुठे गेली रयत, कुठे गेलं राज? अरे फक्त शिवजयंती आली की मावळ्यांना राजांची आठवण येते. पोरानो, आपल्या मनात आपल्या हृदयात राजा शिवछत्रपतींचं प्रेम पाहिजे. आज तळावरती राजांचा जयघोष झाला पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर संभाजी महाराज की हर हर
जय, जय, महादेव, जय किसान.
जय जवान बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगले.
हा, जाऊया त्याच आई जगदंबेच्या जोगव्याकडं. राजांचं कुलदैवत आई जगदंबेचा जोगवा सादर करीत आहोत. आई जगदंबेचा जोगवा.
सागर.
उदा उदा.